आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. समाजसेविका तसेच पनवेल महानगरपालिका महिला उपाध्यक्षा आणि शेतकरी कामगार पक्ष तलोजा फेज टूच्या अध्यक्षा दिक्षा दिलीप जाधव या सातत्याने समाजोपयोगी उपक्रम राबवण्यासाठी ओळखल्या जातात. त्याच परंपरेला पुढे नेत त्यांनी तळोजा परिसर स्वच्छ व सुशोभित ठेवण्यासाठी आणखी एक उपक्रम हाती घेतला आहे. दीक्षा फाउंडेशन आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने परिसरातील विविध ठिकाणी ओला व सुका कचरा वेगळा करण्यासाठी स्वतंत्र डस्टबिनची व्यवस्था करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे परिसर स्वच्छ, सुसज्ज आणि निरोगी ठेवण्यास मदत होणार असून नागरिकांनी या डस्टबिनचा योग्य वापर करावा, असे आवाहन आयोजकांच्या वतीने तसेच दीक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आले आहे. दिक्षा जाधव यांच्या या उपक्रमाचे परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी दीक्षा फाउंडेशनचे पदाधिकारी तसेच शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
हो, दीक्षाताई दिलीप जाधव यांच्यामार्फत डस्टबिन, गार्डनच्या बाहेर डस्टबिन लावण्यात आली आहे. फेज वन, फेज टूमध्ये विभागात सर्वात लावण्यात आलेली आहे.
पण बरेच वेळे म्हणजे स्वच्छतेसाठी आपण विचार करतो बऱ्याच ठिकाणी आपण, पण महानगरपालिकेला आपण अ, स्वच्छतेसाठी आपण एक अ, म्हणजे हे केलं होतं, अ, म्हणजे स- सांगण्यात आले होते की बाबा फेज वन फेज टू मध्ये आपण म्हणजे स्वच्छतेसाठी डस्टबिन वगैरे, सुका कचरा, ओला कचऱ्यासाठी आपण हे केले होते. पण अ, आपले स- सौ दीक्षाताई दिलीप जाधव, दीक्षा अ, अ, तळोजा विभाग अध्यक्षा यांच्या सौजन्याने आज आपल्याला शेतकरी कामगार पक्षाकडून हे लावण्यात आलेलं आहे. स्वच्छ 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 असावे सर्व म्हणून आपण एक आज डस्टबिन लावण्यात आलेलं आहे फेज वन आणि फेज टू मध्ये.
नागरिकांनी याचा उपयोग करावा, ओला कचरा आणि
नागरिकांनी याचा उपयोग करावा नागरिकांनी याचा उपयोग करावा व ओला कचरा, सुका कचरा व दिलेलाच आहे असं, तर त्यांनी त्याचा उपयोग, परिसर स्वच्छ आणि उपयोगाचा करून घ्यावा.
शेतकरी कामगार पक्ष यांनी व दीक्षा मॅडम यांनी अ, महानगरपालिकेशी वारंवार पत्रव्यवहार करून स्वच्छता अ, स्वच्छ स्वच्छता कुंडी जे हे ल- लावण्याचे आवाहन केले होते, पण ते महानगरपालिकेने न लावल्यामुळे सो दीक्षा जाधव मॅडम व त- शेतकरी कामगार पक्ष व दीक्षा फाउंडेशन याच्या वतीने अ, स्वखर्चाने इथे स्व- कचरा कुंडी द- लावलेली आहे. तरी नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी सुका कचरा व ओला कचरा हा विभा- विभागून सदर कुंडीचा वापर करावा आणि अ, आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.